माझ्याकडे पेपर आहे, त्याच्यामध्ये आपण ज्या मागण्या केलेल्या आहेत किंवा सरकारकडे ज्या मागण्या करतोय आपण, मागण्या इथपर्यंत पोहोचलेलो आहे. सकाळी पाच वाजता निघाल्यापासून बारापर्यंत आपण इथे पोहोचलेलो आहोत. येण्या जाण्याच्या सुविधा नाही आहेत. जिल्हा डिक्लेअर झाला असला तरी प्रत्येक तालुक्यातून बस जिल्ह्याच्या ठिकाणी येतच नाही आहे. आज पण आपण स्वतःच्या गाड्या करून आलेलो आहोत, खर्च करून आलेलो आहोत. दोन दोन दिवसाची मजुरी आपण आजच्या प्रवासासाठी दिलेली आहे. आपल्याला आंदोलन मुंबईच्या संकुल किंवा जे कल्याणकारी मंडळ आहे बांद्राला तिथे करायचं होतं, पण प्रत्येक तालुका आणि जिल्हा वाईज असं ठरवण्यात आलं का जे सोयीस्कर नाही आहे किंवा जिथे सोयीस्कर होऊ शकतं मुंबईला पोहोचणं प्रत्येकाला शक्य होत नाही आहे, म्हणून आपण इथे जमलेलो आहोत. आपलं जे निवेदन आहे ते सचिव कार्यकारी अधिकारी मुंबई ह्यांच्याकडे पोहोच करायचं आहे, ते आपण यांच्या जिल्हा कार्यालयामार्फत आपण त्यांच्याकडे देतोय. त्याच्यामध्ये असणाऱ्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या मी तुम्हाला वाचून दाखवतोय. पहिली मागणी त्याच्यामध्ये आहे बांधकाम कामगाराची नोंदणी, नूतनीकरण, लाभाचे व त्रुटीचे पूर्तता करण्याचे अर्ज पूर्वीप्रमाणे कामगारांना भरण्याचे खुले ठेवण्यात यावे. कामगारांना सुविधा केंद्रावरून पडताळणी मंजूर करण्यात यावे. पडताळणी मंजूर म्हणजे आता तुम्हाला त्याच्यात थोडक्यात सांगायचं आहे काय, पडताळणी सुरू करा म्हणून जे त्यांनी ठेवा असं आपण जी मागणी केलाय त्याच्यामध्ये कामगारांची जी नोंदणी आपण केली किंवा त्याच्यावर जे ऑब्जेक्शन घेण्यासाठी कामगारांनी एक त्यांचे मंडळातर्फे काही कामगार नियुक्त केले होते त्यांच्याकडनं, का जे खरोखर कामगार आहेत की नाही आहेत ह्याची ते पडताळणी केली जायची. वीटभट्टी कामगारांची असतील तर त्यांच्या वीटभट्टीवर जाऊन त्यांची पडताळणी केली जायची. पण आता जर ज्या ऑनलाईन त्यांनी म्हणताय सुविधा केंद्रामध्ये, गव्हर्नमेंट सुविधा केंद्रामध्ये जे चालू करायचं आहे, खरा कामगार कसा आणि खोटा कामगार कसा हे तिथपर्यंत समजणार नाहीये. त्यांना वाटलं आता तुम्ही चांगली साडी घालून जर तिथे ऑफिसमध्ये गेलात, अनुभव सांगतो तुम्हाला, तर ते विचार करतात का बाबा तुम्ही कामगार असताना पण एवढी चांगली साडी कशी काय घालू शकलात, म्हणून पण काही लोकांना रिजेक्ट केलेलं आहे. म्हणजे कामगारांचा बघायचा दृष्टिकोन कसा असावा किंवा कामगार म्हणून त्यांनी काय कपडे घालून यायचे इथपर्यंत आपल्याला जज केलेलं मागच्या वेळेस बघितलेलं आहे. आपण त्याच्या विरोधात पण कामगारांना आयुक्तांकडे आंदोलन केलं होतं का तुम्ही कपड्यांवरून जज करू नका, तो खरा कामगार जर असेल तर त्याच्याकडे ज्या ठिकाणी काम करतोय, बिल्डरकडे काम करतो किंवा जे मनरेगामध्ये काम करतात, ग्रामसेवक किंवा ग्राम रोजगार सेवक आपल्याला नोंद करून देतात, नव्वद दिवसाचा जो दाखला देत आहेत त्याच्या आधारे नोंदणी पकडा किंवा पकड हे कामगाराची नोंदणी केली जात होती. आता ह्याच्या पुढे तसं काय असणार नाहीये, दिशाहीन करून टाकलेलं आहे. कामगार किती दिवस काम मिळत आहे, किती दिवस मिळणार नाहीये, हे पण कोणतीच दिशा नाहीये. आपण तीच मागणी करतोय का कमसे कम आम्ही जी काम करतोय त्याची नोंदणी तरी असावी. मनरेगामध्ये काय होतं, नव्वद दिवस काम केल्याचा दाखला, चार लाखाची नोंदणी आतापर्यंत झालेली आहे, तरी पण पन्नास टक्के कामगारांची नोंदणी झालेली नाहीये. असं सरकार जर बोलत असेल तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे का ऑनलाईन सेंटर पण जर चालू असताना पण पन्नास टक्के कामगारांची नोंदणी झाली नाही, पेपर वर्क करत असताना पण कामगारांची नोंदणी झाली नाही, जर आता बोटावर मोजण्याएवढी जर सेंटर दिली तर आपल्या कामगारांची नोंदणी होईल का? नोंदणीची गोष्ट वेगळीच आहे. तुम्ही नोंदणी झालेले कामगार आहेत म्हणून इथे बसलेले आहेत, कारण तुम्हाला ती सुविधा किंवा त्याच्यापासून मिळणारे लाभ आहेत हे मिळत राहिले पाहिजेत म्हणून तुम्ही जमलेले आहेत. पण ज्यांची नोंदणीच झालेली नाही आहे अशा लोकांनी काय करायचं आहे? ते आपण तर आपल्यापासून तर ते काही कोसो दूर आहेत अजूनपर्यंत, त्यांना आपल्यामध्ये आणायच्या प्रवाहामध्ये आणायचा आपण प्रयत्न करत होतो, पण तो प्रवाह पण कुठेतरी खंडित करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. हे का करत असावा? हे योजनेसाठी येणारे पैसे हे आपल्याच कामगारांनी किंवा जे कामगार इमारत बांधकाम कामगार म्हणून जिथे काम करतायत असे जे मोठमोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचा एक टक्के दोन टक्के जो त्यांनी जो गव्हर्नमेंटसाठी टॅक्स जमा केलेला आहे तो जमा केलेल्या टॅक्समधूनच आपल्याला हा फायदा मिळत असतो. पण आता ते रक्कम जास्त जमा झाली आहे, मला तरी वाटतं ते सरकारला त्यांना लुटायचं किंवा आपल्या पदरात न देता किंवा हे असं आडकाठी करून त्यांना तो पैसा लाटायचा असावा असा एक दिसतंय. बघायचं झालं तर आता आपण इथे पोहोच एका तालुक्याचे पण फॉर्म जर पडताळणी करायचे झाले तर दोन वर्षाचा कालावधी लागणार आहेत. मग त्याच्यामध्ये लोकांचे लग्न राहतात, मुलांची शिष्यवृत्ती राहते, मग हे शिक्षणाचा खर्च झाला, मुलांचा हॉस्पिटलचा खर्च झाला, कामगारांचा मृत्यू झाला, हे प्रश्न कसे काय सोडवायचे? हे सगळे प्रश्न आपल्याकडे उपस्थित राहिलेले आहेत. गव्हर्नमेंट आता त्याच्यावर कोणता निर्णय घेतं, कसं घेतं माहिती नाहीये, पण एकंदरीत लाखो करोडो रुपये जे जमा झालेले आहेत आपल्या कामगारांचे आणि आपल्या नावाने जे आता चालू केलेलं आहे इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळ, ह्याच्यामध्ये पण आपण सांगण्याच्या म्हणजे ट्रेड युनियन आहे आपण म्हणजे आपण ट्रेड युनियनने सांगण्या सांगण्यावरून किंवा प्रेशराईज करून त्यांना त्या सुविधा किंवा कामगारांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला आणि तो निधी आपण उपलब्ध करून घेतला. हा निधी उपलब्ध झालाय, पण आता तो निधी आपल्या पदरात कसा पडेल आणि आपल्या इतर कामगार जे वंचित आहेत त्या वंचित कामगारांना आपल्या प्रवाहामध्ये कसं घेऊन येता येईल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. भयंकर म्हणजे मोठ्या मागण्या म्हणण्यापेक्षा ज्या काही पोर्टल चालू करताय किंवा ऑनलाईन.